कोयना धरणामध्ये पाणीसाठा वाढत असल्याने सद्यस्थितीला सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग चालू आहे. त्यामुळे कृष्णा नदीची पाण्याची पातळी वाढत असून सांगलीतील कृष्णा नदीने इशारा पातळी गाठली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी आयर्विन पूल येथे 40 फूट 5 इंच इतकी असून सद्यस्थितीला पाणी पातळी स्थिर आहे. दरम्यान सांगलीमध्ये दाखल झालेल्या इंडियन आर्मीच्या टीमकडून सांगलीच्या कर्नाळ रोड तसेच मिरज परिसरातील घाट परिसराची पाहणी केली आणि प्रात्यक्षिकसुद्धा केले. यामध्ये 90 जवानांचा सहभाग असून पूरग्रस्त परिसरामध्ये लक्ष ठेवून आहे. पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालीच तर इंडियन आर्मीची टीम मदत कार्यासाठी पूर्ण सज्ज आहे. खबरदारीचा उपाय म्हणून बचाव आणि मदत कार्यासाठी या टीमचे पाचारण करण्यात आले आहे.
मत जाने दे अभी. तार है, नीचे नीचे बैठे, नीचे बैठे, नीचे बैठे. हाँ दबा, हाँ बस. घुमाओ बोट, शाबाश. घुमाओ घुमाओ और घुमाओ. दाहिने वाला उल्टा, बाएं वाला क्यों? बस बस बस. दोनों मारो एक साथ, एक साथ.
अरे यही फेमस हो तुम लोग.
हाँ, दाहिने वाला मारा भी.
टेस्ट क्या था तुम? टेस्ट क्या था?
चला था लेकिन थोड़ा सा ऐसे चला था. एक साथ, गुड. दाहिने वाला भी देख लो, देख लो उस्ताद का चप्पू कैसे चल रहा है.
और एक अंदर ऐसे चल रहा, ऊपर भी चलेगा.